नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी आज बिस्किटपासून बाकरवडी बनवणार आहे. तर ही बाकरवडी आपल्याला तळून नाही घ्यायची, ही बेक करायची कुकरमध्ये. तर त्यासाठी मी इथे मारीगोल्ड बिस्किट घेतले आणि हे खारे बिस्किट घेतले मोनॅको. याच्याऐवजी तुम्ही दुसरं कुठलंही खारे बिस्किट वापरू शकता. तर मी हे बिस्किट ह्यातले आपल्याला दोन लाईन घ्यायच्या आणि ह्यातल्या दोन लाईन घ्यायच्या, किंवा तुम्ही दहा दहा रुपयावाले दोन दोन पुडे वापरू शकता. यातली अगोदर एक लाईन संपलेली आहे, यातली एक लाईन संपली आहे आणि ह्या दोन लाईन घेतलीत मी आता. ते आपल्याला यामध्ये ओतून घ्यायच्या. हे बिस्किट आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. हे असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आपल्याला पिठासारखं. राहिलेले सगळे बिस्किट आपल्याला वाटून घ्यायचे. पिठाचा चुरा एकदम बारीक आपला मिक्सरवर वाटून झालेला आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे दोन चमचे तूप. दोन चमचे तूप टाकून चांगलं चोळून घ्यायचं आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळायचं आहे. पोळी लाटता येईल इतपत पीठ मळायचं आपल्याला. हे पाणी अगदी थोडं थोडं वापरायचं. हे घट्ट असं आपलं पोळीसारखं पीठ झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं, तोपर्यंत आपल्याला त्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. आता हे पीठ पाच दहा मिनिटं आपल्याला असं झाकून ठेवायचं. आता आपल्याला थोडासा मसाला तयार करून घ्यायचा. तर मी हे शेंगदाण्याचं कूट घेतले एक वाटी, आपल्याला थोडं शिल्लक ठेवायचं. पिठाच्या अंदाजानुसार मसाला तयार करून घ्यायचा.
हे खोबरं घेतले अर्धी वाटी, त्यातले थोडं घ्यायचं दोन तीन चमचे. तीळ टाकायचे एक चमचा, मीठ टाकायचं थोडंसं, जास्त नाही टाकायचं मीठ ह्याला, कारण बिस्किटामध्ये मीठ असतंच. हे चवीनुसार आपला अर्धा चमचा साखर टाकली, जास्त गोड नाही. आणि ही कोथिंबीर. हा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास थोडंसं तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. तर हे पीठ भिजलेलं आहे आपलं चांगलं, थोडंसं निब्बर झालं तर थोडंसं पाणी लावून पुन्हा चोळून घ्या. हे पहा असं चोळून घ्यायचं, कारण बिस्किट पाणी शोषून घेतं आणि परत थोडंसं पीठ घट्ट होतं, त्यामुळे पुन्हा थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. याची बाकरवडी बनवून घ्यायची. तोपर्यंत अगोदर आपल्याला कुकर दहा ते पंधरा मिनिटं गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. याची शिट्टी काढून घ्यायची आणि झाकण लावून आपल्याला कुकर दहा मिनिटं गरम करून घ्यायचा. मीडियम ठेवायचा गॅस. ही बिस्किटाची पोळी आपल्याला मैद्यावरती लाटून घ्यायची. आम्ही मैदा घेतलेला आहे लाटायसाठी, मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर ही पोळी लाटून घ्यायची. पिठाची पोळी लाटून झाली आपली. हिला आपण थोडंसं चौकोनी आकारात कापून घ्यायचं.
हा मसाला टाकायचा थोडा, असं पातळ पसरून घ्यायचा. हाताने असा थोडासा दाबून घ्यायचा आणि याची आपल्याला घड्या करून घ्यायच्या. आणि आपल्याला याचे थोडे एक एक इंच जाडीचे आपल्याला असे तुकडे पाडून घ्यायचे. आणि हे आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये बेक करून घ्यायचे. मी सगळ्याच आधी वड्या तयार करून घेते. हे आपली सगळी आता बिस्किटाची बाकरवडी बनवून तयार आहे. आता आपल्याला ती कुकरच्या डब्यामध्ये बेक करून घ्यायची. डब्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. या डब्या या वड्या आपल्याला दोन डब्यामध्ये बेक करून घ्यायच्या. थोडीशी जागा ठेवून ठेवायच्या. ह्या वड्या आपल्याला कमीत कमी चाळीस मिनिटं बेक करून घ्यायच्या. ह्या वड्या आपल्याला कमीत कमी चाळीस मिनिटं बेक करून घ्यायच्या. आपली चाळीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहू.
खालच्या भांड्याला जास्त उष्णता मिळते, त्यामुळं खालच्या भांड्यातल्या वड्या अगोदर भाजल्या जातात. हे पहा, खालच्या भांड्यातल्या कशा एकदम चॉकलेटी कलरवर भाजलेत. आपण ह्या पूर्ण भाजल्यात, ह्या बाजूला काढू आणि ह्या भांड्यातल्या आणखी पंधरा मिनिटं भाजून घेऊ. असं असे चॉकलेटी ब्राऊन कलरवर भाजल्या की लगेच गॅस बंद करायचा, काढून घ्यायचे भांडे. आता आपण हा पण डब्यातल्या अशा ब्राऊन कलरवर भाजून घेऊ. याला आणखी पंधरा मिनिटं तरी वेळ लागेल. पंधरा मिनिटे झालेत. आता आपण झाकण काढून पाहूया हे भाजले का. भाजलेत हे पण. याचा थोडासा कलर कमी आलेला आहे. मस्त अशी ही बिस्किटांची बाकरवडी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.